अण्णा बसले हो निवांत.
हा हा जालू बसलो ना. जालू काय रे,
मला तुम्हाला एक विचारायचं होतं राव अण्णा.
काय रे भाऊ?
मी जर कुणाला काही सांगितलं ना कुणाला पटतच नाही राव. आणि मी जो कुणाला पटून सांगायला गेलो तरी ते माझं ऐकत नाही राव.
जालू, अरे तू असा कुकर हा, अरे तू कसं काय कोण ऐकून कोणाला पटवून, तू लय बघरी येडा आहे रे यार, तू तो कोण ऐकल काय बरं काय हे काय तो यार सकाळी सकाळी.
हा हा का काय का मी तुम्हाला सांगायला लागलो तर लगेच मला बियाडा म्हणायला लागले.
जालू ऐका तर कोण कोणाचं, त्याला माणूस चांगला पाहिजे, वर्तणूक नाव चांगलं पाहिजे. तू कसं आहे रे, तू डांबरट आहे
हे बरं जाऊ द्या अण्णा, अशी काहीतरी विद्या आहे का हो, जादू बिदू नाही का? मी जर ती जादू शिकलो आणि ती जर जादू फुकली तर तो माणूस लगेच माझा ऐकन म्हणून.
असं नाही वाटत. पण आलं जालू एक घोळ हे राव.
काय गोळ हा आपला आबा ना म्हातारा.
आबा माहिती का तुला? खुर्च्या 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 त्याच्या आज्याला काहीतरी विद्या येत होती, तो काहीतरी मूळ विद्या होती बरं का भाऊ.
हा हा का
ते काय ते मूळ विद्या मंत्रतंत्र केला ना, त्याने फूक मारली ना, समोरचा माणूस हे सांगून तसंच करायचा भाऊ.
हा बरोबर व्हायचं
पण ऐक ना, त्याच्या आज्याने आबाला सांगितलेलं अंदाजे, पण आबा नाही सांग, माझा एवढा मित्र तो मला सांगा नाही येड्या.
नाही. मला सांगायला बसल्या नाही राव, मी सांगितलं तरी नाही ऐकणार त्यो.
आबाला येतोय भाऊ, पण ते बघ सांगून का मला तर वाटत नाही भाऊ सांगून, ते डेंजर आहे.
त्यांच्या म्हाताऱ्याला खरंच यायची ती ओरिजिनल व्हायची.
राजव एक नंबर येड्या जादू टोण्याला.
आता आली माझ्या डोक्यात.
तू निघाला काय आबा? हे बघ तुला सांगितलं शिकवलं.
काय राव आबा, अख्खं गाव धोंडलं तुम्ही, मला आहे ना भेटलीच नाही बरं का.
हा हा ना.
कुठं गेलते काय ना, मी घरी गेलो, घरी आवाज हा पाय दाबितोय.
अरे पण हे काय चाललंय?
हे आपलं कसं हे नाही का, लोकांनी माही ना लय ह्याडांना लावली राव.
बर बर बर.
लोकांना मी जर सांगायला लागलो ना आबा काही, लोक माय ऐकतच नाहीत.
हा
मला असं कळलं होतं की नाही का ते तुमच्या आज्याकडे विद्या बिद्या काहीतरी जादू बिदू येत होती तुमच्या आज्याला, अशी काहीतरी मला आहे ना जादू शिकवण राव आबा.
हा हम्म.
<laughs> बस म्हणलं का बसलं पाहिजे, उठ म्हणलं का उठलं पाहिजे, खा म्हणलं का खाल्लं बी पाहिजे.
असं ना, पण आपल्याला जातं कोण आडवं?
हा नाही ना राव, त्याच्यामुळे तुम्ही शिकलेले आहेत, मला शिकवा ना हो, शिकवा ना हो.
नाही, ते सगळ्याला सांगायचं नसतं, सगळ्याला नाही सांगायचं असतं.
हा कुणालाच नका सांगू, फक्त या जालूला सांगा अख्ख्या गावात.
पण तू सांगणार नाही ना कोणाला?
कशाला कुणाला सांगू, आबाने शिकली म्हणून तुमचं पुढं पाचोळा सुद्धा उडून नाही देणार मी.
हातपाय धुतलेले का?
हा हा बसलो.
हातपाय धुतले का? हा चल नीट बस. बस मांडी घालून.
<laughs>
हा माझ्या डोळ्यात बघ, दोन्ही हात दे मला
हा धर, हा खालून का वरून?
असे.
हा
आम रम ही वशम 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 वशम. कळलं का? कोणाला सांगायचं नाही.
आबा तुम्ही काय बोलले ते मला कळलंच नाही, तर मी कुणाला काय सांगू?
अरे येड्या, कान कर इकडं.
<laughs>
हा,
होईल ना पण फिक्स होऊन.
एकदम फिक्स, एकदम फिक्स.
हा बघा
हा,
तुम्हाला आहे ना आबा का मी रोज येत जाईन पाय दाबायला, माय सक्सेस झालं तर.
सगळ्यांवर करायचं नाही.
नाही कुणाला सांगणार नाही, एका एका जनावर फिरू फिरू करीन.
हा, अरे जिथं तुला गरज लागल तिथंच करायचं.
म्हणजे बर हा मग माझी जी निंदा उडून त्याची त्याच्यावरच करीन मी. चला येऊ का मग?
अरे निंदाचे बी दोन प्रकार असतात. कोण आपली निंदा सुधरायला करतेत, हा, तर जे आपल्याला सुधरावला करतेत ना त्यांच्यावर करू नको.
हा वय चालतंय, जे मला त्रास देईन त्याच्यावर करीन.
हा जा आता, आणि सांगू नको कुणाला.
नाही नाही. अय श्याम्या पाटक्याच्या बाहेर ये ना, बाहेर ये ना.
काय रे आता बाहेर काय आहे? काय उगं काढ
अरे पाटक्याच्या फास्ट ये. मी ना एक जादू शिकलोय.
तू आणि जादू आईला काही ना काही कुठं नाही करतोच बघ तू.
काय ना काय, बस ना खाली, बस ना, तुला शिकित बस ना खाली, बस मांडी कुंडी घालून बस.
कुठं बसू? इथं?
हा
अरे काय रे तू कुठं बसायला गिऱ्हाईक आलं तू कुठं ना होईन राहू.
गिरायक येईपर्यंत आपलं उरकन.
होय हा.
हातात हात दे अशी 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 कर आणि डोळ्यात डोळे घालून बघ.
हा. कोणाच्या?
माझ्या.
तुझ्या पोरगी आहे काय?
पाच सेकंद मस्त डोळ्यात डोळे घालून बस. गालावर अजिबात हसू नको आणू. होट मिठी हो, मिठी होती होट, मिशी हसल्या नाही पाहिजे तुझ्या. घाल डोळ्यात डोळे. बघ स्वर्ग दिसायला लागलाय. दिसला दिसला. यस यस माय जागा माझ्या तुझी सक्सेस झाली. अरे जाल्या चुकलं, तू चुकलं चुकलं जाल्या, तू चुकलं. अरे माझी जादू करत सक्सेस झाली, सक्सेस झाली. चला जर भेटलं हे घ्या, बरं झालं तुम्ही भेटल्या. काय मला एक ट्राय करायचंय राव. काय रे काय ना, तू इकडे ते इथं बस.
काही करशी नाही भाऊ.
नाही नाही बस. मांडी घाल, घाल मांडी.
हा
चल हातात हात दे. हा चल डोळ्यात डोळे घाल. अरे नाक नको वाचू, नाक नाही वाचायला लावलं तुला. डोळ्यात डोळे घाल, वाचू डोळे. चल माझ्या डोकं दाब. जमलं. चल हात दाब. माणसं माणसं. अरे कापू नको, चोळ चोळ. अरे वा, असं कर असं कर.
जमलं. अण्णा तुम्ही म्हणले ना आवाकडे जा आणि विद्या शिकून ये, मी आलो.
हो हो अरे हो, बरं झालं हो.
हा. चला हातात हात द्या ना.
आता तर देऊ तू या.
हा हा द्या.
हा हा
डोळे डोळे घाला.
डोळे डोळ्यात घालू.
हा म्हाताऱ्यावानी नाही घालायची, नवतरण्यावानी डोळ्या डोळे घालायचे.
अरे माझ्या डोळ्याचे खासाड झाले. बरं तर चल बघा जाऊ मी.
ओम भ्रीम करीम सरीम तडीम धडूम धुम टा. हा. जमताय जमताय. जमलं जमलं जमलं. बरं झालं सुगंधा तू भेटलीच इथं मला.
कुठं जायला लावता मला आता? मी घरीच बसणार आहे ना माझ्या.
बरं अशी फिर काय मी माय फिर नाही फिरत खरी घातली मग मांडी मा डोळ्यात डोळे घालून बघ ना.
कशाला? काय काम आहे? काय जेवायला बसलेत तुम्ही काय? हो, असं काही पण छपरी जायला का सांगत जाऊ मला.
आज छपरी चाळे नाही येत मी असंच फक्त घालून तर बघ तू माझ्या डोळ्यात डोळे.
हा.
डोळे वाशी होतो रे. अरे पापण्या नको झाकू, वाशिव वाशिव. हा वाशिव. जालू शेट गाव फिरताना दिसतो आपण.
झालो शेठ. काय फिरतानी?
गाव गाव फिरताना दिसतो आपण.
हा, गाव फिरताना दिसतो आपण. जमलं जमलं.
जालू तू म्हणशील ते तुझं मी ऐकन.
जालू तू म्हणशील ते तुझं मी ऐकन.
मी
मी
तू म्हणशील एखाद्या संघ आपलं प्रपंच कर,
तू म्हणशील एखाद्या संघ ते आपलं प्रपंच कर, म्हणजे जालू संघ.
म्हणजे जालू संघ. जालू शेट I love you.
जालू शेठ.
झालं शेठ. अरे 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 अरे
का असं आता काय झालं?
आवाज तिथपर्यंत आला.
काय जालू, काय चाळे चाललेत रे तू हे?
बघा ना अण्णा, मला म्हणे I love you म्हण म्हणे.
नाही नाही, बरा बरा ठोकला, कान पडत बरी टाकली याच्या.
लालच झाले.
आणि ह्यो या लायकीचाच अरे, याला काही कळत नाही, अक्कल नाही. भाऊ, चांगली नीती, चांगली कृती, वृत्ती चांगली ठेव. लोक ऐका, त्या समाज ऐकवतो.
बस. हा, लोकाशी लोकाशी चांगलं राहिलं ना सगळे काम चांगले होतात आपले.
मंत्र टाकला.
काय आबा, तुम्ही त्याला शिकित आणि तुम्ही परत त्याला सांगता.
हा आबाने शिकवलं होतं मला.
भाऊ तो अण्णाला विचारित होता ना, तेव्हा मी सारा ऐकलं होतं आणि मी साऱ्यांना सांगून आम्ही प्लॅन रचला.
कळलं का? हा? अरे भावड्या, अरे कुठं असं वशीकरण बिशीकरण असतं का? अरे आम्ही सगळ्यांनी मिळून तुला येड्यात काढलं रे.
झाल्या, चांगलं वाग, चांगला आदर्श ठेव लोकांसमोर. लोक तू म्हणशील वाकत नाही, नमस्कार करते आणि चमत्कार केल्यावर, पण वृत्ती चांगली, काम चांगलं ठेव. हा मंत्र वशीकरण करायला चाललाय आबा.
चांगलं वागायचं बाबा, आपले कर्म चांगले असले ना लोक पळत आपल्याकडे येते.
गप्पा साहेबा, तुम्हीच मला सांगितलं मंत्र, मला ज्ञान द्यायला लागले होय. एक ना एक दिवस आहे ना तुम्ही सगळे बघा, मी ना मस्त ज- जादू शिकून येतो, तुम्हाला धडा शिकवतो, अख्ख्या गावाला धडा शिकेन मी. साबरी साबरी जादू शिकणार आहे साबरी.
अहो जालू भाऊ,
अरे कोणची जादू नाही अरे.
अण्णा तुम्ही किती समजून सांगा, हे सुधरू शकत नाही.
ती झाल्या झाल्या यांगराट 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 यांगराट, चला.
कुकड भंगरी जालेच होतो. चला.